नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण लहान मुलांना आवडेल असा नाश्ता बनवणार आहोत. लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही हा नाश्ता देऊ शकता. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. सकाळी चहा बरोबर तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर काय आहे हा नाश्ता? तर फक्त 1 कप रव्यापासून आज आपण हा नाश्ता बनवतोय. आतून मस्त जाळीदार बनतो, हलका फुलका बनतो आणि वरतून मस्त कुरकुरीत असा हा नाश्ता बनतो. चवीला एकदम भारी असा हा नाश्ता आहे. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग लगेचच सुरुवात करूया.
तर इथे आपल्याला नाश्ता बनवण्यासाठी रवा लागणार आहे. 1 कप रवा घेतलाय, चाळून घ्यायचा रवा आणि गॅसवरती लगेचच कढई गरम करायला ठेवायची आणि कढई गरम झाली की यामध्ये तेल घालायचे. तेल पण चांगलं गरम होऊ द्यायचे आणि यामध्ये 1 चमचा जिरं घालायचे. पोह्यांच्या चमच्याने 1 चमचा आणि इथे 1 चमचा आपण तीळ वापरणार आहोत. तर पांढरे तीळ घातलेले आहेत, गावरान तीळ आहेत आणि 1 चमचा कुटलेला लसूण म्हणजे ठेचलेला लसूण, ठेचलेली हिरवी मिरची 1 चमचा घालायची म्हणजे 2 हिरव्या मिरच्या आणि ठेचलेली लाल मिरची सुद्धा 2 चमचे घातलेली आहे. लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स वापरू शकता. तर टोटल मी 4 मिरच्या वापरलेल्या आहेत. आणि आता हे चांगलं परतून घेतलं की यामध्ये पाणी घालायचे. तर 1 मिनिटभर परतून घेतलं की पाणी घातले यामध्ये. तर पाण्याचं प्रमाण आपल्याला 1 कप रव्यासाठी 1.25 कप पाणी लागणार आहे. 1.25 कप पाणी घातले, चवीनुसार मीठ घालायचे. तर इथे मी बेबी स्पूनने 1 चमचा मीठ घातले आणि जर तुम्ही पोह्यांच्या चमच्याने मीठ घालणार असाल तर अर्धा चमचा मीठ घालू शकता. याला खळखळ उकळी आली की यामध्ये आपल्याला हा रवा घालायचा आहे. रवा स्वच्छ चाळून घेतलाय, निवडून घेतलाय आणि मग यामध्ये घातलेला आहे. तर रवा आपण इथे घातलेला आहे, तुम्ही बघू शकताय. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला, हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पाणी आणि रवा चांगला मिक्स झाला पाहिजे. याच्यातल्या गुटळ्या पण मोडून घ्यायच्यात आपल्याला. 1-1.5 मिनिट आपल्याला ह्या गॅस चालू ठेवायचा आहे. तर लो फ्लेमवरतीच 1-1.5 मिनिट आपण चांगलं परतून घेणार आहोत हे. आणि परतून झालं की गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केलाय मी आणि आता हे आपल्याला काढून घ्यायचे. एका ताटामध्ये हे मिश्रण आपण काढून घेणार आहोत. आणि हे ताटामध्ये काढून घेतलं की तरी सुद्धा आपल्याला लगेचच याच्या गुटळ्या मोडून घ्यायच्यात. याच्यात गुटळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर हे तसंही आपण नंतर मोडून घेणार आहोत, तुंबून घेणार आहोत चांगलं. तर आता हे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे. तर साधारण आपल्याला हात लावता येईल एवढं थंड झालं की याला चांगलं मळून घ्यायचे हाताने. तर हाताने चांगलं आपण तिंबून घेणार आहोत, याच्यातली एकही गुटळी राहिली नाही पाहिजे. आणि यामध्ये आपल्याला हा एक उकडलेला मोठ्या आकाराचा बटाटा घालायचा आहे. मीडियम आकाराचा सुद्धा तुम्ही एक बटाटा वापरू शकता. अशा पद्धतीने आपण बारीक किसणीने हा बटाटा किसून घालणार आहोत. बटाटा किसून झाला की यामध्ये आपल्याला चीज घालायचे. तर चीज सुद्धा आपण किसून घालणार आहोत अशा बारीक किसणीने. तर प्रोसेस चीज तुम्ही याच्यासाठी वापरू शकता किंवा मग चीज क्यूब तुम्ही वापरू शकता. एक चीज क्यूब वापरलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने चीज सुद्धा आपण किसून घातलेला आहे. तर एक चीज क्यूब एवढं चीज मी यामध्ये घातलेलं आहे.
आणि आता हे चीज किसनीचं काढून घेऊया आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे, सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर हे मळून घेऊया चांगलं. या रव्यामध्ये बटाटा आणि हे चीज चांगलं मिक्स झालं पाहिजे असं आपल्याला हे व्यवस्थित तिंबून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित मिश्रण एकजीव केलेलं आहे. आता हे व्यवस्थित मळून घेऊया आणि याचे गोळे करूया. तर अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे आणि याच्यातला एक भाग, एक पोर्शन काढून घेऊया असा आणि याला आपल्याला लांबट आकार द्यायचा आहे असा. तर पोळपाटावरती असा लांबट आकार देऊन घ्यायचा आहे आणि याच्यावरती थोडंसं कॉर्नफ्लॉवर आपल्याला भुरभुरायचे. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं तर हा नाश्ता वरून मस्त असं क्रिस्पी होतो, खूप छान खुसखुशीत सुद्धा बनतो हा नाश्ता. या नाश्त्याला आतून मस्त जाळी येते. तर तुम्ही ना या नाश्त्याच्या पुढे ना बाजारात मकेन्स मिळतात ना, तर ते मकेन्स सुद्धा विसरून जाल, एवढा छान हा नाश्ता बनतो. तर असे आपल्याला लांबट असा आकार द्यायचा आहे. कोणत्याही आकाराचा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. असा आकार देऊन आपल्याला हे असे कट करायचे. तर असा आपण कट करून घेतलाय. तर तुम्ही बघू शकता असा आकार द्यायचा आहे. कोणत्याही आकाराचा तुम्ही हा नाश्ता बनवून करू शकता, तळू शकता. तर आता हे आपला नाश्ता कट करून झालाय. बाकीचा सगळा नाश्ता आपण याच पद्धतीने करून घेऊया. तर आता तेल चांगलं गरम झाले, कडकडीत तेल गरम पाहिजे आपल्याला आणि यामध्ये हे एक एक नाश्ता असा सोडून द्यायचा आहे तेलामध्ये. तेलाचं म्हणजेच गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम पाहिजे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला सुरुवातीला हा नाश्ता तेलामध्ये सोडायचा आहे आणि हा चांगला असा तेलामध्ये बुडेल असा तेलात सरकवायचा आहे. आणि आता बबल्स कमी होऊस तोपर्यंत आपल्याला असंच ठेवून द्यायचे आणि मग आपल्याला हळूहळू झाऱ्या चालवत आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचे, म्हणजेच तळून घ्यायचे. तर थोडासा हलका रंग चेंज होऊ लागला की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आणि लो फ्लेमवरती हा नाश्ता चांगला आतूनपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय नाश्ता आतमध्येपर्यंत चांगला तळून झाला की असा तेलावरती तरंगतो आणि असा रंग चेंज होतो. तर गोल्डन रंगावरती आपल्याला हा नाश्ता चांगला तळून घ्यायचा आहे. बघू शकताय हलका फुलका होऊस तोपर्यंत नाश्ता आपण तयार तळून घेतलेला आहे आणि हा नाश्ता आपला बनवून तयार झाला आहे. तर याच्यातलं तेल चांगलं निथळून घेऊया. हा नाश्ता आतून हलका फुलका झाला आहे असं म्हणजेच कधी ओळखायचं तर नाश्ता तेलावरती तरंगू लागतो तेव्हा हा नाश्ता आपल्याला काढून घ्यायचा आहे. चांगला गोल्डन रंग आल्यावर या नाश्त्याचा आवाज ऐकून सुद्धा तुम्हाला कळत असेल की हा नाश्ता मस्त असं कुरकुरीत खुसखुशीत झालेला आहे. तर सगळा नाश्ता याच पद्धतीने आपण तळून घेतलेला आहे. हा मिरचीबरोबर तुम्ही एन्जॉय करू शकता, चहाबरोबर सुद्धा तुम्ही हा एन्जॉय करू शकता. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही हा मुलांना बनवून देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. सकाळी चहाबरोबर तुम्ही हा नाश्ता खाऊ शकता किंवा मग हा नाश्ता तुम्ही एकदाच बनवून हा स्टोअर करून आठवडाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा कच्चा असतो तेव्हा, म्हणजेच आपण क्यूब करतो ना तेव्हा, तर क्यूब आहेत ना हे झिपलॉक बॅगमध्ये भरून तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता आणि मग जेव्हा चहाच्या टायमाला तुम्ही हे तळून खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकताय आतून हा नाश्ता किती मस्त झालेला आहे, जाळीदार झालेला आहे आणि आवाज सुद्धा तुम्ही याचा बघू शकताय.
तर कमी तेलकट आहे. तर हा नाश्ता तुम्ही बघू शकताय, मस्त आतून जाळी आलेली आहे आणि वरतून छान खुसखुशीत कुरकुरीत झालेला आहे. तर हा नाश्ता नक्की ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे, खूपच मस्त हा नाश्ता आहे, लहान मुलांना खूप आवडेल.
तर इथे आपला खूपच मस्त टेस्टी, आतून मस्त जाळीदार आणि हलका फुलका, वरतून मस्त कुरकुरीत असा हा नाश्ता बनवून तयार झालाय. आणि हो, हा नाश्ता जो आहे ना तो आपण 1 कप रव्यापासून फक्त बनवलाय आणि याच्यासाठी आपण एक उकडलेला बटाटा वापरलाय. चीज वापरणं ऑप्शनल आहे. तर हा नाश्ता खूप मस्त बनवून तयार होतो. तुम्ही हा नाश्ता आहे ना संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी बनवू शकता मुलांना आणि मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. सकाळी चहा बरोबर हा नाश्ता तुम्ही एन्जॉय करू शकता. तर खूप छान रेसिपी आहे, तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.